वळूयात पुढल्या महत्त्वाच्या बातमीकडे. पोलीस भरतीसाठी अर्ज केलेल्या मराठा तरुणांसाठी मोठी बातमी आहे. पोलीस भरती प्रक्रियेसाठी आर्थिक दुर्बल घटकातून अर्ज केलेल्या उमेदवारांच्या निवडीला तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. इतर प्रवर्गातील उमेदवारांच्या नियुक्तीचा मार्ग मोकळा झालाय. इतर उमेदवारांची निवड प्रक्रिया सुरू ठेवण्याचे आदेश अप्पर पोलीस महासंचालकांनी दिलेले आहेत. याच संदर्भात अप्पर पोलीस महासंचालकांचं संबंधित विभागांना पत्र लिहिलेलं आहे. तसेच मराठा आरक्षणाचा गोंधळ कायम असल्यानं असा निर्णय घेत असल्याचं पत्रात नमूद देखील करण्यात आलेलं आहे. अप्पर पोलीस महासंचालकांच्या या निर्णयामुळे शहर आणि ग्रामीण पोलीस दलातील पोलीस भरतीसाठी आर्थिक दुर्बल घटकातून अर्ज केलेल्या मराठा उमेदवारांच्या निवडीला तात्पुरता ब्रेक लागलेला आहे.
की EWS option पण ठेवा विद्यार्थ्यांना, SEBC पण ठेवा आणि OBCचा पण ठेवा, तिन्हीपैकी एक कोणचाही घेतील. याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांकडे व्हॅलिडिटी आता तात्काळ नसणार आहे त्यांना 6 महिन्याची मुदतवाढ द्या. त्याबाबत त्यांनी सांगितलं की ती आम्ही दिलेली. आता राहिले तिन्ही ऑप्शनचा विषय, तर आज दुपारून आम्ही भेटतो. तिसरा विषय आम्ही त्यांच्यापाशी असं म्हणलं की जे मुलींना तुम्ही मोफत शिक्षण केलंय, जे चंद्रकांत दादा म्हणले होते ते मिळत नाहीये. खोटे आश्वासनं देऊन कमीत कमी त्या लेकरांना मुलीबाळींना फसू नका.